नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 9 जुलै सायंकाळचे 6:30 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम जर आपण हवामान प्रणाली पाहिल्या तर मान्सूनचा आस असल्या कमजोर पट्टा अजूनही राजस्थान, मध्य प्रदेशच्या आसपासून बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारलेला आहे. ईस्ट वेस्ट विंड शिअर झोन साधारणतः सातारच्या आसपासच्या भागातून इकडे रत्नागिरी, सातारा होत सोलापूर, लातूरपासून या पुढे एक चक्राकार वारे आहेत बंगालच्या उपसागरात तिथपर्यंत विस्तारलेले आहेत. यासोबत ऑफशोअर ट्रफसुद्धा सक्रिय तर आहे, मात्र त्याचे जे ढग बनत आहेत ते मात्र किनाऱ्याकडे ढकलले जात नाहीत, कारण ईस्ट वेस्ट विंड शिअर झोनमुळे मुंबईच्या आसपासचे जे काही ढग आहेत ते पूर्वेकडून पश्चिमेकडे, म्हणजे जे काही पावसाचे ढग असतात ते पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहत आहेत. अगदी खालच्या स्तराचे ढग असतील ते पश्चिमेकडून पूर्वेकडे येत असेल, मात्र मेन पावसाचे ढग आहेत ते पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहेत आणि त्यामुळेच समुद्रातले ढग मुंबईच्या आसपास येऊन पाऊस जास्त देत नाहीत. त्यासोबतच हवेत चक्राकार स्थितीसुद्धा या ठिकाणी गुजरातच्या आसपासच्या भागांमध्ये आहे, त्यामुळे गुजरातच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस वाढला आणि त्यासोबतच ऑफशोअर ट्रप आहे त्या ठिकाणी समुद्रात पावसाचे ढग आहेत. त्याचबरोबर ईस्ट वेस्ट विंड शिअर झोनच्या उत्तर भागांमध्ये जे काही बंगालच्या उपसागरातून बाष्प येत आहेत त्याच्या प्रभावाखाली पावसाची शक्यता सध्या दिसते आणि इकडून जे येणारे ढग आहेत किंवा बाष्प आहे अरबी समुद्रातून ते अशा प्रकारे शिअर झोनच्या आसपास आल्यानंतर हे वळत आहे आणि हे उत्तर महाराष्ट्राच्या आसपास बऱ्यापैकी बाष्प एकत्रित होत आहे. त्यामुळे आज रात्री उत्तर महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये किंवा उत्तर मराठवाड्याच्या भागांमध्ये पावसाची शक्यता राहील. सध्या जर आपण पावसाचे ढग पाहिले तर नाशिकचा भाग आहे, त्यानंतर जळगाव आहे, थोडासा बुलढाण्याच्या भागांमध्ये, नगरच्या भागांमध्ये, पुण्याच्या उत्तर भागात, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये पावसाचे ढग आहेत. मग किनाऱ्याच्या भागांमध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरीच्या किनाऱ्याच्या भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. घाटात आज जास्त काही पावसाचा जोर अजून तरी पाहायला मिळालेला नाही आणि मुंबईच्या आसपासही सध्या विशेष मोठ्या पावसाचे ढग नाहीत. तरीसुद्धा जर रात्री एखादा वळीव पावसाचा ढग विकसित झाला तर मुंबईच्या आसपास मध्यम ते जोरदार पाऊस देईल. मात्र हा जो ढग असेल तो किनारपट्टीच्या आसपासच पाऊस देऊ शकतो आणि तोही वळीव ढग आहे, त्यामुळे तयार झाला तर पाऊस येईल, नाहीतर समुद्राच्या भागांमध्येच पाऊस येईल आणि मुंबईच्या आसपास हवामान थोडंसं कोरडं राहू शकतं. यासोबतच जर आपण पाहिलं की राज्याच्या इतर ठिकाणचा पाऊस कसा राहील, प्रथम आपण जिल्ह्याने पाहिलं तर आज रात्री जळगाव, नंदुरबार, नाशिकचा भाग असेल, छत्रपती संभाजीनगरचे भाग आहेत, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिमच्या भागांमध्ये आज रात्री मध्यम ते काही ठिकाणी जोरदार सरी राहतील. नगरचे काही भाग आहेत, पुण्याच्या भागांमध्ये पाऊस होईल. वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागांमध्ये सुद्धा आज रात्री पावसाचा अंदाज राहील. तसेच बीडचे थोडेसे भाग, धाराशिवच्या काही भागांमध्ये, तसेच सिंधुदुर्गच्या भागांमध्ये किंवा कोल्हापूरच्या घाटामध्ये आज रात्री पावसाची शक्यता आहे. रत्नागिरीमध्ये सुद्धा काही ठिकाणी पावसाच्या सरी ह्या आज रात्रीसाठी होतील. त्यातल्या तालुका निहाय जर आपण पाहिलं तर आज रात्री किंवा आत्ताच्या पुढील काही तासांमध्ये एरंडोल, पाचोराच्या आसपास पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर साधारणतः जळगाव तालुक्याच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा रात्री पाऊस होण्याची शक्यता आहे. नाशिककडे आलं तर सटाणा, कळवणच्या भागांमध्ये पावसाची शक्यता राहील बऱ्यापैकी. त्यानंतर सुरगाणामध्ये थोडाफार हलका मध्यम पाऊस होईल. त्यासोबतच मालेगाव, देवळा, चांदवड, नांदगाव, येवलाच्या आसपासही थोड्याशा पावसाच्या सरी राहतील. शेजारचं वैजापूर असेल, कन्नडच्या भागामध्ये आज रात्री पावसाची शक्यता राहील. यासोबतच कोपरगाव, राहताच्या आसपास, संगमनेरच्या काही भागांमध्ये पावसाची शक्यता राहील. राहुरीच्या भागांमध्ये हलकासा पाऊस होईल. त्यानंतर नगर तालुक्यामध्ये थोड्याशा पावसाच्या सरी राहतील. त्यानंतर आष्टीच्या आसपास थोडासा पाऊस राहील. इकडे वाशी भूमच्या आसपासच्या भागांमध्ये थोड्याशा पावसाच्या सरी राहतील. तसेच लोहारा, उमरगाच्या आसपासच्या भागामध्ये थोड्याशा पावसाच्या सरी आज रात्रीसाठी पाहायला मिळतील. पुण्याचं पाहिलं तर जुन्नरच्या आसपासच्या भागांमध्ये थोड्याशा पाऊस सरी राहतील. तसेच या ठिकाणी सिरोंचा, अहेरी, त्यानंतर मुलचेरा, इटापल्लीच्या आसपास पाऊस राहील. चिमूर, सिंदेवाही, वरोरा याच्या आसपास पावसाचा अंदाज राहील. तसेच गोंडपिंपरीच्या आसपास पावसाची शक्यता आज रात्रीसाठी राहील. आष्टी, कारंजा, सेलू, आर्वी, वर्धा या ठिकाणी सुद्धा आज रात्री पावसाचा अंदाज हा पाहायला मिळेल. तसेच जसं आपण सांगितलं की या व्यतिरिक्त जे काही जिल्हे आहेत, जिल्ह्यांचा अंदाज दिलेला आहे, त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार पावसाची सरी आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस सरी पाहायला मिळू शकतात. आणि त्या जिल्ह्यातील काही तालुक्यांची नावं जर घेतली नसतील तरीसुद्धा शक्यता ही आहेच. सोबतच देऊळगाव राजा, लोणारच्या आसपासही पावसाचा अंदाज राहील. त्याचबरोबर जाफराबाद, भोकरदनच्या आसपासही आज रात्री पावसाची शक्यता पाहायला मिळेल. यानंतर उद्याची स्थिती जर पाहिली तर उद्यासुद्धा जळगाव, छत्रपती संभाजीनगरचे उत्तरेकडील भाग, जालन्याचे उत्तर भाग, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये उद्या मध्यम तर काही ठिकाणी थोडासा जोरदार पाऊस राहतील, पण हा पाऊस सार्वत्रिक होण्याची शक्यता नाही. त्यानंतर जर आपण पाहिलं तर रत्नागिरी, सिंधुदुर्गचे किनारपट्टीचे भाग, गोव्याच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये मुसळधार पाऊस तरी राहतील. तर घाटाकडे जसं जाचाल तसंच हा पाऊस हलका मध्यम किंवा एका ठिकाणी थोडासा जोरदार राहील. कोल्हापूर घाट, सातारा घाट हलकासा पाऊस किंवा हलक्या मध्यम पाऊस तरी राहतील. मुंबई, ठाणे, पालघर, रायगडकडे पुन्हा तस की जर का स्थानिक वळीव पाऊस जर झाला तर थोडासा जोरदार, नाहीतर विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. त्यानंतर राहिलेले जे काही जिल्हे आहेत मग त्यात धुळे, नंदुरबार, नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर राहिलेला भाग कुठेतरी मध्यम किंवा हलका सरी राहतील किंवा सोलापूरमध्ये सुद्धा कुठेतरी हलक्याशा सरी पाहायला मिळतील. खूप मुसळधार पाऊस नाही होणार नाही, मात्र एखाद्या ठिकाणी थोडासा स्थानिक पातळीवरती जर का ढग निर्मिती झालीच तर थोड्याशा जोरदार सरी होतील, पण खूप मोठ्या क्षेत्रावरती पावसाची शक्यता या हिरव्या रंगाच्या भागांमध्ये उद्यासाठी नाही. तसेच भंडारा गोंदियामध्ये विशेष मोठ्या पावसाचा अंदाज हा उद्यासाठी नाही आहे. हा आपला अंदाज झाला. यानंतर जर आपण हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या यवतमाळ आणि वाशिम या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. सोबत बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह मध्यम पावसाची शक्यता किंवा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज या जिल्ह्यांमध्ये वर्तवलेला आहे. त्यासोबतच छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने मेघगर्जनेसह एक दुसऱ्या ठिकाणी पावसाचा अंदाज दिलेला आहे. त्यानंतर पुण्याचा घाटाकडील भाग, सातारच्या घाटाकडील भागांमध्ये हवामान विभागाने मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. हा इशारा फक्त घाट विभागासाठी आहे. जिल्ह्यातील इतर ठिकाणी, पुणे सातारा जिल्ह्यातील इतर ठिकाणांसाठी हा इशारा नाही. त्यानंतर ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये सुद्धा एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर मुंबई, पालघर आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मध्यम पावसाची शक्यता वर्तवली. त्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, नगर आणि बीड या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने हलका पाऊस किंवा मग हलका मध्यम पाऊस थोडासा गडगडाट होण्याचा अंदाज दिलेला आहे. धोक्याचा इशारा तुर्तास या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाकडून देण्यात आलेला नाही. त्यानंतर सांगली, सोलापूर, धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये क्वचितच हलक्याशा पावसाच्या सरी होतील आणि त्याही सार्वत्रिक नसतील आणि कुठेतरीच म्हणजे हलकासा पाऊस होईल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. आणि याही जिल्ह्यांना हवामान विभागाकडून कोणताही धोक्याचा इशारा देण्यात आलेला नाही. बाकी या अंदाजामध्ये काय बदल झाला, काय अपडेट असेल तर उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळवण्यात येईल. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.